नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? तर आज पुनश्च एकदा आपण आलेलो आहोत राजुरा शहरातील वेगवेगळ्या प्रभागात. आज आज आपण जातो आहे आणि आज जाणून घेऊया पुन्हा भरपूरशा लोकांच्या मनातील पुढचा नगराध्यक्ष कोण आहे किंवा कुठल्या पक्षाचा आहे. तर काय वाटतंय तुम्हाला, युती की बीजेपी?
बीजेपी.
प्रश्न बहुत गंभीर आहे. तर सध्याची तरी परिस्थिती पाहिलं तर काँग्रेस संघटना युतीची.
युती की बीजेपी?
बीजेपी.
काँग्रेस संघटना युती का BJP?
BJP BJP.
BJP.
Arun Dhote.
आता कोणाचं नशीब काय काय सांगायचं, नशिबाचा खेळ आहे.
आता आपल्या राजुऱ्यात लागल्या आहे निवडणुका आणि जिकडं तिकडं आता निवडणुकीच्या चर्चा चालू आहे. एकीकडं शेतकरी संघटना आणि काँग्रेसची युती झाली आहे, तर दुसरीकडं बीजेपी हे स्वतंत्र लढवत आहे. तुम्हाला काय वाटते, येणारी निवडणूक कोण जिंकू शकते, युती का बीजेपी?
आता काही सांगता तर येत नाही सध्या, पण आता युती झाली आहे त्यांची ताकद जास्त वाटत आहे मला.
आपलं काँग्रेस आणि शेतकरी संघटना यांची युती झाली ते हे जि जितेल काँग्रेसच आणि शेतकरी संघटना हे जितेल.
प्रभाग नंबर एक मध्ये तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा जास्त आहे किंवा कोण यायला पाहिजे?
तर मला तर असं वाटते का प्रणय जर प्रणय लांडे जर असते तर आणि मजा आली असती.
अरुण भाऊ येते.
आणि पुढील अपडेटसाठी देखील आमच्यासोबत जुळून राहायचं असेल तर राजुरा थर्टी फोर या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.